सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 7वा भाग शेवटचा आणि चौथा, ओवी संख्या आहे 151 ते 210. पण प्राणी तसे करत नाहीत, व्यर्थ आपल्या हिताचा तोटा करतात. ते त्यांचे करणे तळ हातातील पाण्यात पोहल्याप्रमाणे आहे किंवा अमृताच्या समुद्रामध्ये बुडी द्यावी आणि मग तोंड का घट्ट मिटून धरावे आणि मनात तर डबक्यातील पाण्याची आठवण का करावी? अमृतात शिरून तोंडात अमृत जाऊ न देता मरावे असे हे कशाला करावे? तर अमृतामध्ये सुखाने अमर होऊन का राहू नये? अर्जुना, त्याप्रमाणे फलाशेचा पिंजरा टाकून आत्मानुभव रूप पंखाने चिदाकाशात हवा तसा संचार करण्यास का समर्थ होऊ नये? त्या चिदाकाशात जितके जितके आपण उंच जाऊ त्या मानाने आपणाला सुखाने संचार करण्याला हवा तसा विस्तार मिळतो. अविनाशी व अत्यंत उत्तम, ज्याहून उत्तम असे दुसरे काहीच नाही असे माझे शुद्ध स्वरूप न जाणणारे अल्पबुद्धी मनुष्य अव्यक्त असलेल्या मला व्यक्त स्वरूप पावलेला समजतात. त्या अमर्याद स्वरूपाला माप का घालावे? मला निराकाराला साकार का समजावे? मी स्वतः सिद्ध असता माझ्या प्राप्तीकरता साधने करून का मरावे? अर्जुना, पण ह्या सर्व बोलण्याचा विचार केला तर बहुत करून ह्या जीवांना ही गोष्ट समजत नाही. सर्वांना माझे ज्ञान होत नाही, कारण योग मायेने, गुणांनी युक्त अशा मायेने हे सर्व जग आच्छादलेले आहे व म्हणूनच हे मूळ जग जन्मरहित व नाशरहित अशा मला जाणत नाही, कारण की योगमायेच्या पडद्याने हे आंधळे झाले आहेत. म्हणून स्वरूप प्रकाशाने भरलेल्या दिवसाच्या बळाने देखील ते मला पाहत नाहीत. सहज विचार करून पाहिले तर ज्यामध्ये मी नाही असा काही पदार्थ आहे काय? असे पहा की रसाशिवाय पाणी कोठे आहे काय? वारा कोणाला शिवत नाही, आकाश कोठे व्यापित नाही. हे बोलणे राहू दे, मीच एक सगळ्या विश्वास व्यापून आहे. हे अर्जुना, मागे झालेल्या, सध्या असलेल्या व पुढे होणाऱ्या सर्व प्राण्यांना मी जाणतो, पण मला कोणी जाणत नाहीत. या जगात जितके प्राणी होऊन गेले तितके ते मीच होऊन राहिले आहेत आणि हल्ली जितके प्राणी हयात आहेत तेही मीच आहेत. पुढे जे प्राणी होणार आहेत तेही माझ्याहून निराळे नाहीत. हे सर्व फक्त म्हणावयाचेच, वास्तविक काही होत नाही व जात नाही. दोरीवर भासणाऱ्या सापाचा तो कोणत्या जातीचा आहे, म्हणजे डोंबा काळा आहे की कवड्या आहे का गव्हाळा गव्हासारख्या ठिपक्यांचा आहे, असा कोणासही निश्चय करता येत नाही. त्याप्रमाणे प्राण्यांसंबंधी निश्चय करता येत नाही, कारण प्राणी मिथ्या आहेत. अर्जुना, याप्रमाणे मी सदा अखंडित असताना या प्राण्यांना जन्ममरणरूपी संसार लागला आहे तो वेगळ्या प्रकाराने. हे भारता, शत्रुतापना, इच्छा व द्वेष यापासून उत्पन्न झालेल्या सुखदुःखादी द्वंद्वरूपी मोहाच्या योगाने या सृष्टीमध्ये सर्व प्राणी मोह पावतात. आता थोडीशी गोष्ट सांगतो ऐक. जेव्हा अहंकार आणि देह यांचे एकमेकांवर प्रेम जुळते तेव्हा त्यांना इच्छा ही मुलगी झाली. नंतर ती इच्छा कामरूपी तारुण्याला आली. त्यावेळी तिचे द्वेषाशी लग्न लावले. त्या दोघांपासून द्वंद्वमोह जन्मला. मग त्याचा आजा जो अहंकार त्याने त्याला वाढवला. तो द्वंद्वमोह सात्विक धैर्याला नेहमी प्रतिकूल असतो आणि आशारूपी रसाने पुष्ट झाला असता तो छळणारा द्वंद्वमोह नियमात सापडत नाही. अर्जुना, असंतोषरूप दारूने उन्मत्त होऊन तो पंचविषय रूप खोलीमध्ये विकाररूपी स्त्रीसह राहतो. त्या द्वंद्वमोहाने अंतःकरण शुद्धीच्या वाटेवर विकल्परूपी काटे पसरले आणि नंतर निषिद्ध कर्माचे आडमार्ग खुले केले. त्यायोगे प्राणी भांबावले व म्हणून संसाररूपी अरण्यात पडले व मग मोठमोठ्या दुःखाच्या दांडक्याने बडवले गेले. असे विकल्पाचे पोकळ अणकुचीदार काटे पाहून जे बुद्धी भ्रंशरूपी माघार घेतच नाहीत, म्हणजे बुद्धीला भ्रंश पडू देत नाहीत, ज्या पुण्यकर्मी लोकांचा पापाचा नाश झालेला असतो ते सुखदुःखादी द्वंद्वरूपी मोहाने रहित होऊन एकनिष्ठतापूर्वक माझी भक्ती करतात. ज्यांनी सरळ एकनिष्ठेच्या पावलांनी विकल्परूपी काट्यांची टोके चेंगरून मोठमोठ्या पातकांचे अरण्य टाकले आहे, जरा मरण यापासून मुक्त होण्याकरता माझा आश्रय करून जे यत्न करतात ते त्या ब्रह्माला, संपूर्ण अध्यात्माला व संपूर्ण कर्माला जाणतात. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर ज्या प्रयत्नाने जन्ममरणाची कथा संपते अशा प्रयत्नास ज्यांची इच्छा उत्पन्न करते, मग त्यांना तो प्रयत्नच एकदम संपूर्ण परब्रह्मरूप फळाने फलद्रूप होतो. ते परब्रह्मरूपी फळ पिकले असता त्यातून पूर्णतेचा रस गळतो. त्यावेळी कृतकृत्यतेने जग भरून जाते व ब्रह्माच्या सहज स्थितीची अनोळख फिटते. कर्माचे प्रयोजन संपते व मन नाहीसे होते. अर्जुना, ज्याच्या व्यापाराला भांडवल मी असतो त्याला ब्रह्माच्या सहज स्थितीचा असा लाभ होतो. त्याला साम्याच्या वाढीमुळे ऐक्याचा व्यापार साधतो. त्या ऐक्याच्या ठिकाणी तो भेदाचे दारिद्र्य जाणतच नाही. अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ यासह वर्तमान जे मला जाणतात ते स्वस्थ चित्ताने युक्त असलेले पुरुष प्रयाणकाळीही मला जाणतात. अधिभूतासह शरीरासह मला परमात्म्याला अनुभवाच्या द्वारात यथार्थ जाणून ज्यांनी अधिदैवाला जीवाला आकलन केले, जाणले, ज्यास वरील ज्ञानाच्या जोराने अधियज्ञ जो मी तो अनुभवास येतो, ते पुरुष शरीराच्या वियोगाच्या वेळेला दुःखी होत नाहीत. सहज विचार करून पाहिले तर आयुष्य ही दोरी तुटली की मरणाऱ्या प्राण्यांची खळबळ उडते. ती पाहून न मरणाऱ्याच्याही चित्ताला प्रलयकाल ओढवलं असे वाटत नाही काय? परंतु ज्ञानांच्या बाबतीत कोण जाणे कसे होते ते. ते माझ्या स्वरूपाशी एकरूप होऊन गेले आहेत. ते अंतकालाच्या धांदलीत मला विसरतच नाहीत.
सहज विचार करून पाहिले तर असे जे निष्णात आहेत तेच माझ्या ठिकाणी स्थिर अंतःकरण झालेले योगी आहेत असे समज. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्यावेळी श्रीकृष्णाने सांगितलेल्या शब्दरूपी कुपीच्या खाली अर्जुनाची लक्षरूपी ओंजळ प्राप्त झाली नाही, कारण अर्जुन त्यावेळी क्षणभर मागे होता. देवाच्या सांगण्याकडे त्याचे लक्ष नव्हते. त्या ठिकाणी ते ब्रह्म सांगणारी हीच कोणी फळे नाना प्रकारच्या अर्थरूपी रसाने रसभरीत होती व ती अभिप्रायांच्या सुगंधाने दरवळली होती. अशी ही श्रीकृष्ण रूप वृक्षाची वचनरूप फले सहज कृपारूपी मंद वाऱ्याने अर्जुनाच्या कानरूपी ओटीत अकस्मात पडली. ती वाक्यरूपी फळे तत्त्वज्ञानाच्या सिद्धांताचीच जणू काय बनवलेली असून ब्रह्मरसाच्या समुद्रात बुडवून मग तशीच ती जणू काय परमानंदाने घोळलेली होती. त्या फळांच्या शुद्ध चांगलेपणाने अर्जुनाला ज्ञानाचे डोहाळे लागले. ते डोहाळे आश्चर्यरूपी अमृताचे घुटके घेऊ लागले. त्या सुखसंपत्तीचा लाभ झाल्यामुळे मग अर्जुन स्वर्गाला वेडावून दाखवू लागला व त्याच्या जीवात गुदगुल्या होऊ लागल्या. याप्रमाणे त्या फळांच्या बाह्य सौंदर्याचे अर्जुनास सुख अनुभवाला येऊ लागले. तो इतक्यात त्या फळाच्या रसाची रुची घेण्याच्या तीव्र इच्छेने त्वरा केली. ताबडतोब अनुमानाच्या तळहातात ती वाक्यफळे घेऊन अनुभवरूपी मुखात ती एकदम घालायला अर्जुन पाहू लागला. तेव्हा विचाराच्या तोंडात ती फळे मावेनात, म्हणजे भगवंताचा हेतू काय आहे ते त्यालाच कळेना असे जाणून अर्जुन ती वाक्यरूपी फळे तोंडाला लावीना. मग चमत्कार वाटून अर्जुन म्हणतो, ही वाक्ये म्हणजे पाण्यात पडलेल्या ताऱ्यांचे प्रतिबिंब होय. मी अक्षराच्या सुलभपणामुळे कसा फसलो? ही खरोखर वाक्य नाहीत तर आकाशाच्या घड्याच आहेत. तेथे आमची बुद्धी किती जरी धडपड केली तरी तिला थांग लागत नाही. असे जर आहे तर मग ती वाक्ये कळावयाची गोष्टच कशाला, असा अर्जुनाने मनात विचार करून त्याने पुन्हा भगवंताकडे दृष्टी केली. मग अर्जुनाने विनंती केली की अहो देवा, ही सातही पदे एकसारखी कधी न ऐकलेली अशी आश्चर्यकारक आहेत. सहज विचार करून पाहिले तर या सात वाक्यातील निरनिराळ्या प्रमेयांचा उलगडा वेगाने अवधान देऊन श्रवण केले असता त्या श्रवणाच्या बलाने काही बोलता येईना असे मला वाटले होते. पण देवा, हे तसे नव्हे. मी अक्षराचा समुदाय पाहिला आणि माझ्या आश्चर्याच्या जीवाला आश्चर्य झाले. कानाच्या झरोक्याच्या वाटे शब्दाचे किरण आत प्रवेश करतात न करतात तोच माझे लक्ष चमत्काराने चकित झाले. त्याचप्रमाणे अर्थाची मला इच्छा आहे, ती इच्छा किती आहे ते सांगताना जो वेळ लागेल तितका वेळ देखील विलंब सहन होत नाही. म्हणून अहो देवा, आपण त्याचे निरूपण लवकर करावे. अशा रीतीने देवाने मागे काय सांगितले याचा विचार करून व पुढे देव काय सांगतील त्या अभिप्रायावर दृष्टी ठेवून त्याचप्रमाणे आपली इच्छाही मध्ये शिरकावून अर्जुनाचे प्रश्न विचारण्याची चतुराई कशी आहे पहा. तो भिडेची मर्यादा तर उल्लंघन करीत नाही, परंतु सहज विचार करून पाहिले तर तो श्रीकृष्णाच्या अंतःकरणाला आलिंगन देण्यास प्रवृत्त झाला. अहो, श्री गुरुला जेव्हा विचारायचे असेल त्यावेळी त्या मानाने हुशार व्हावे, हे सर्व एक अर्जुनच जाणतो. आता त्या अर्जुनाचे खुबीदार प्रश्न करणे व त्यावर सर्वज्ञ श्रीकृष्ण परमात्म्याचे बोलणे हे संजयास आवडल्यामुळे तो ते बोलणे प्रेमाने सांगेल. ते सरळ मराठी भाषेत सांगितले जाईल. त्या निरूपणाकडे लक्ष द्यावे. जसे कानाच्या आधी दृष्टीचा उपयोग होतो त्याप्रमाणे बुद्धीच्या जिभेने शब्दाचा मतलब न चाखता केवळ अक्षरांच्या शोभेने इंद्रिय जगतील, इंद्रियांचे समाधान होईल. अहो, असे पहा की मालतीच्या कळ्या नाकाला खरोखर सुगंधाने बऱ्या वाटल्या, पण त्यांच्यावरच्या शोभेने डोळे सुखी होत नाहीत काय? त्याप्रमाणे मराठी भाषेच्या सौंदर्याने इंद्रिय राज्य करतील व मग प्रमेयाच्या सिद्धांताच्या गावाला त्यास चांगल्या रीतीने जाता येईल. जेथे शब्द नाहीसा होतो ते बोलणे अशा सुंदर रीतीने मी सांगेन, ते तुम्ही ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 7वा येथे समाप्त झाला आणि पुढील 8व्या अध्यायासाठी, 8व्या अध्यायाच्या पहिल्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.